करवीर तालुक्यातील वडणगे इथल्या महादेव मंदिरालगतची जमीन वक्फ बोर्डाची असल्याचा निकाल भूमी अभिलेख विभागाच्या उपसंचालकांनी दिलाय. या विरोधात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. वडणगे ग्रामस्थांनी कडकडीत बंद पाळून भूमी अभिलेख विभागाच्या निर्णयाला विरोध दर्शवलाय. महादेव मंदिरालगतची जमीन कदापिही वक्फ बोर्डाच्या घशात जाऊ देणार नाही असा इशारा सकल हिंदू समाजानं दिलाय. करवीर तालुक्यातील वडणगे इथं महादेव मंदिर आणि शिवपार्वती तलावालगत सिटी सर्वे नंबर एकोणनव्वदची जमीन आहे. ही जमीन वक्फ बोर्डाची असल्याचा निकाल पुणे भूमी अभिलेखच्या उपसंचालकांनी दिलाय. या निर्णयाविरोधात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. सकल हिंदू समाज आणि वडणगे ग्रामस्थांनी या निर्णयाला जोरदार विरोध केलाय. आज वडणगे गावात कडकडीत बंद पाळण्यात आला. ही जमीन वक्फ बोर्डाच्या घशात घालण्याचा प्रयत्न हाणून पाडू असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. दरम्यान सकल हिंदू समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. या दाव्याबाबत वडणगे ग्रामपंचायतीनं फारसं गांभीर्यानं घेतलं नाही. ग्रामपंचायत अथवा त्यांचे वकील सुनावणीला हजर राहिले नाहीत. या दाव्यातील मुस्लिम पक्षाला फायदा व्हावा यासाठी ग्रामपंचायत प्रशासनानं हलगर्जीपणा दाखवल्याचा आरोप सकल हिंदू समाजानं केलाय. या प्रकरणाची चौकशी करून संबंधित ग्रामसेवकाला निलंबित करावं, हिंदू मुस्लिम वाद होऊ नये, गावात शांतता सलोखा नांदावा यासाठी महादेव मंदिराशेजारील जागेचा हक्क वक्फ बोर्डानं सोडावा अशी अपेक्षा निवेदनात व्यक्त करण्यात आली आहे. दरम्यान ग्रामपंचायतीनं या दाव्याबाबत सुरुवातीपासूनच सक्षमपणे पाठपुरावा केल्याचं सरपंच संगीता पाटील यांनी म्हटलंय. भूमी अभिलेख विभागाच्या निर्णयाविरोधात महसूल विभागाकडे अपील करण्यात आले. त्याशिवाय जिल्हा आणि उच्च न्यायालयातील दाव्यात ग्रामपंचायत सक्षमपणे बाजू मांडेल असं सरपंच संगीता पाटील यांनी सांगितलं.
जागेसंदर्भात जे गावामध्ये चाललेलं आहे, बंदची हाक केलेली आहे लोकांनी, त्याच्याबद्दल ग्रामपंचायत प्रशासन पाठपुरावा करत आहे. उपसंचालक भूमी अभिलेख पुणे यामध्ये जो निकाल लागला त्याच्या विरुद्धात महसूल मंत्र्यांच्याकडे आपण अपील केलेली आहे ग्रामपंचायतने आणि उच्च मुंबई उच्च न्यायालयामध्ये पण हा दावा चालू आहे, त्याचा पण आपण पाठपुरावा करत आहे. आणि ह्या संदर्भात ग्रामपंचायत वारंवार ह्याच्या ह्याच्यामध्ये आहे आणि ग्रामपंचायत त्याच्या संदर्भात काम करत आहे.
वडणगे इथली सध्या वादग्रस्त बनलेली जागा ग्रामपंचायतीच्या मालकीची आहे. त्यामुळे या जागेवरील हक्क ग्रामपंचायत कदापि सोडणार नाही असं सरपंच संगीता पाटील यांनी म्हटलंय. बंदच्या पार्श्वभूमीवर वडणगे इथं चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.